नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नैना मात्र प्लॅन करते आणि अद्वैत आता ऑफिसला जाऊ शकणार नाही याची काळजी मी घेईल असं म्हणून आता ती लगेचच पाणी प्यायचं नाटक करते आणि ग्लास मुद्दामूनच फोडते. त्यानंतर आता जोरात आरडाओरडा करते, लागलं वाटतं पायाला. तर तिथे अद्वैतसाठी कॉफी बनवत असलेली कला धावत येते. त्यानंतर आता नैना तिला म्हणते, मी जाऊन जरा माझ्या पायाला हळद लावते, तू तोपर्यंत हे साफ करशील का? म्हणजे मी केलं असतं पण तेवढ्यात जर आजोबा वगैरे आले तर मग उगाच त्यांच्या पायाला वगैरे लागेल. तर कला म्हणते, हो तू बरोबर बोलते आहे, मी लगेचच साफ करून घेते. इतक्यात मात्र आता तिथे रोहिणी ओरडत येते, तुला काही माझा आवाज ऐकू येत नाही का गं सगळ्यांच्या घरच्यांमध्ये? तर तेव्हा आता ती अंजूला सांगते, जा पटकन माझ्यासाठी कॉफी आण. आणि आता मात्र इकडे नैनानी ती या कॉफीमध्ये सगळं काही मिक्स केलेलं असतं आणि तिथून गायब झालेली असते. आता मात्र ती कॉफी अंजू बघते, पण तिला असं वाटतं अरे देवा, ही कोणाची कॉफी आहे, बहुतेक कोणाची तरी उष्टी आहे, म्हणून ती जाऊन ती बेसिंगमध्ये ओतून देते आणि त्यानंतर दुसरे दोन कप घेते आणि त्यामध्ये कॉफी बनवते. आणि आता तेवढं तिथे कला येते आणि कला तिला विचारते, काय गं इथे कॉफी होती ना? तर तेव्हा मात्र ती म्हणते, हो ही काय दोन कप केली आहे मी. तर लगेचच दुसरी कोणासाठी विचारते तर म्हणते रोहिणी मॅडमसाठी आहे. तर कला म्हणते ठीक आहे मी नेऊन देते. आणि आधी ती रोहिणीला कॉफी देते. त्यानंतर अद्वैत जोरात आवाज देतो माझी कॉफी, म्हणून आता कला मात्र त्याच्यासाठी कॉफी घेऊन वरती रूममध्ये जाते. इकडे मात्र अद्वैत म्हणतो ही कॉफी आज वेगळीच लागते आहे. तेव्हा आता लगेचच कला म्हणते वेगळी म्हणजे? तर लगेच अद्वैत म्हणतो बघ जरा कसली लागते आहे. आणि हे मात्र नैना त्यांचं बोलणं ऐकते आणि आता तो तिला कॉफी प्यायला लावतो. तेव्हा नैना मनाशी म्हणते म्हणजे अद्वैत सोबत आता कला सुद्धा काही काही दिवस या घरातनं बाहेर पडू शकत नाही. आणि आता मात्र कला ती कॉफी पिते आणि आता तिकडनं नैना मात्र निघून जाते. इकडे आता अद्वैत तिच्याकडे आश्चर्याने बघतो आणि कलाला मात्र काही त्याच्यामध्ये जाणवत नाही. तिला असं वाटत असतं की अद्वैत मुद्दामूनच खोटं बोलतो आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.